पब्लिक, पियुषची बहीण बघा. Hello public, welcome to my blog channel. तर तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता ब्लॉग कंटिन्यू ठेवा, बघू आता आपण पुढं काय होतं काय. हॅलो पब्लिक, तर आई आपला ब्लॉग बघते बघा,
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
फुल हसू राहिली नाही का ब्लॉग बघता बघता. आपला ब्लॉग बघती, आपला ब्लॉग बघते आणि फुल हसती. काय काय विषय पब्लिक, तुम्ही पण बघा नाही लाईक करा. हॅलो पब्लिक, welcome. तर आता तुमचा वय वापस एकदा आला जुने भाईच्या दुकानामध्ये. जुने भाई हाय करो, हाय कर छोटे.
अच्छा.
क्या तेरे छोटे आपले तेरे पास आपला है क्या यूट्यूब का चैनल है क्या? हाँ, ये ऐसा कर रहा है तू, तेरे को यूट्यूब चैनल में मैं फोन लाया था क्या तूने? नहीं कि जानते फोन लाया ना तो अपना नाम डाल उधर Ashutosh Donde, आ जाऊंगा मैं. Ashutosh Donde. Hello public, तुमचा वापस एकदा आला दुकानावरती नाही का, एकदम पटरीमध्ये तुमचा आता बसलाय तरी एकदम रिलॅक्स मध्ये.
रुको जरा, सबर करो.
इथं हे का हे आपले आयन भाई कामं करताय इथं, हे आपले मामा बिमा, हे बघा धन्या बिन्या सर्व कामं बिमा करताय.
अच्छा.
फक्त मी येऊन बसलो इथं. मी जातो घरी, जेवण बिवण करतो, भेटतो तुम्हाला नाही का, कंटिन्यू राहा. हॅलो पब्लिक, तुमचा भाऊ चाललाय आता गंगापूर रोडला नाही का, गंगापूरला आपले बाबा आजी राहतो त्यांच्या घरी चाललोय आम्ही दोघं. आणि आत बघा आतून ते पुढे आहे, आम्ही पूर्ण फॅमिली चाललो नाही का. बसने जावं लागतंय कारण की आपल्या गाडीवरती एवढे जण बसू नाही शकत, म्हणून आम्ही बसने सर्व चाललो नाही का. हे बघा आपल्या नाशिकचे बस कसे नाही, बाहेरच्या देशातले फिलिंग येते का नाही, पण नाशिकच्या बसमध्ये असतं फक्त नाशिकचे ट्रॅफिक वगैरे. हॅलो पब्लिक, तुमचा वाला शालीमारला सर, शालीमार सुबह से येऊन द्या. काय ही बस आहे ना भाई, ही बस आपल्या भाऊची बरं का, काय भाई ही बस आपल्या भाऊची बरं का. हे भाऊनी बी ना हे भाड्याने दिली चालवायला नाही का, असा विषय.
हे भाऊ आमचे भले भाऊवरून आले.
हे आपले भाऊ आले पाहुणे आपले इथले. भाई कुठले तुम्ही? भाई तुम्ही कुठले? भाऊ पण साऊंड लाईन मधले काय, काय विषय नाही, दोघांची जमली आहे. तुमचा भाऊ फक्त वेगळ्या धंद्यामधला नाही का, आपण अपोजिट आले भाई, काय विषय नाही. बस बघून घ्या भाई, एवढी मध्ये बस आहे आपल्या भाऊची बस आहे. भाऊने विकत गेली नाही का, ते भाड्याने चालू दिली त्याला नाही दिली.
हा ना.
काय विषय नाही पब्लिक, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला हॅलो पब्लिक, भाऊच्या बसमध्ये झालं एक टीसी घुसून गेले काय टीसी आमच्याकडून तिकीट विचारतोय. हे बघा, हे बघा टीसी नाही आमच्याकडून तिकीट विचारताय काय, लय बेकार विषय भाई. भाई काय तुमच्या राज्यात असं
ते राज्य काय बिघडून गेलंय ते
भाईच्या राज्यामध्ये काय चाललं असं, तुझी बस आहे तरी
बिघडलंय ते राज्य, त्याला नीट करावं लागेल आता.
हा का, बघितलं भाईच्या राज्यामध्ये, हा बघितलं ना बाबा असं करताय ते.
इथं म्हातारे म्हातारे सुद्धा ठेवा लागू राहिले आता.
जायचं इकडे. हॅलो पब्लिक, या बसच्या ना टायरला हवा कमी काय, हवा नाही भरते आणि फक्त तिकीट मागायला येतं. का भाऊ, का म्हणणं आहे?
आता काय बस नाही आहे, काय बोलू शकतोय का मी आता?
बस भाऊची आहे. हा ना, तयार धावा कमी का सांगू पब्लिक तुम्हाला, काय लय बेकार आहे.
त्यांना सांगितलं होतं मी नाही भरून घ्या म्हणून, त्यांनी ऐकलं नाही. आता काय घ्या.
आता ते पण बरोबर भाऊ बोललो होता ना, हवा भरून घ्या, पण भाऊ त्यांनी भरली नाही, काय करणार आहे. पण तिकीट मागायला पहिले येतात, जाऊन दे सोडा, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. हॅलो पब्लिक, आपल्या भावाची गाडी म्हणून आपण बघा कसे बसेल, लय पाय बिय टाईट बीट करून भाऊ बघा कसे बसेल, लय बेकार विषय भाऊनी मला आहे ना बसायला जागा नव्हती म्हणून भाऊनी सर्वांना कल्टी करून दिले, ते सर्वांना हाकलून दिलंय.
आई, हे भगवान तेरी लीला अपरंपार है.
आता पण 4-5 जणांना हाकलून देतो तो भाऊ. भाऊचा विषय वेगळा आहे का भाऊ? हा चला, हा तुमचा भाऊ बघा कसा विषय हाकलून बिकलून दिला तुझा भावाचा विषय, आपल्या भावाचा विषय लय हार्ड भाऊ, मनमाड बोलतो नाही भाई काय. चला सो पब्लिक, तुमचा वाला आहे आता इथं नाही का गंगापूर रोडला. तर आहे ना तुमच्या आपलं पियुष भाईचं आहे ना, पियुष भाईचं कॉफी शॉप बघा, पियुष भाऊचं कॉफी शॉप आहे, फक्त दरवाजा याला आणि मागून सर्व ओपन आहे नाही का. पियुष भाईचं कॉफी शॉप आहे, पियुष भाईच्या कॉफी शॉपला व्हिजिट करा. पब्लिक तुमच्या भावाला जास्त झाली आहे, हे बघा तुमचा भाऊ पडतोय. हे आपले पियुष भाई नीलमध्ये आहे, तुमचा भाऊ पेल आहे नाही का. तर तुमचा भाऊ बाबा तुमच्या भावाला फुल हात घेऊन चाललाय फुल रस्त्याने नाही का, फुल रस्त्याने चाललोय.
ॲम्ब्युलन्स
आता आम्हाला अँब्युलन्स सापडली, ए पडला पडला, अँब्युलन्स सापडली तुझ्या भावाला. तुमचा भाऊ चालला आता अँब्युलन्स मध्ये ड्यू ड्यू करायला. बाय पब्लिक, मोर हा बघा समोर मोर आहे, हा बघा इथं समोर मोर आहे, मोर आहे. आणि मोर बघण्यासाठी पब्लिक बघा कशी थांबली, कसं आहे सर्व पब्लिक थांबली नाही का मोर बघण्यासाठी. जसं का आयुष्यात कधी मोरच बघितले नाही. हे बघा, हे बघा हा मोर. काय सांगा पब्लिक तुम्हाला, जाऊन द्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला हॅलो पब्लिक, तुमचा वाला आहे चायनीज खायला, तर ऑन गँग आपले नाही का, बघू शकता तुम्ही. हे बघा आपल्या ऑन गँग आहे नाही का. आता मस्त चायनीज खाऊ, मग नंतर पेशंटला पाहायला जाऊ, पहिले पेट पूजा नंतर देवपूजा.
रुको जरा, सबर करो.
बाय बाय, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. हॅलो पब्लिक, तुमच्या भावाचं आहे ना चायनीज आलेले आहे, हिचं माझं, हे दोघं जण आमची तोंड बघताय, आमची तोंड बघताय, आमच्या पोटात दुख नाही राहतं का घरी गेल्यावरती, तेच माहिती मला. हो यांना अजून आलं नाही ना म्हणून. हे बघ आमचं, हे आमचं आहे काय पब्लिक, कंटिन्यू राहता, आम्ही खातो, तुम्ही नजर नका लावू आम्हाला, खातो आम्ही. तो पब्लिक आमचं सर्वांचं खाऊन झालंय. हे बघा हे अजून खाऊ राहिले. आता आम्ही हे खायचं, दवाखान्यात जायचं कधी, बघायचं कधी. हे बघा नुसते खाऊ राहिले, हे सर्वांचं मिक्स करून पण खाऊ राहिले. कसं आहे खाऊच राहिले. जाऊ कधी आम्ही खाऊ कधी. हे थांबलं चालत पण आपण नाही थांबायचं, आपण रजिस्टर रे सांगा यांना. बघा अजून खाऊच राहिले, आवरा ना लवकर. देख किती 30 मिनिटं झाले, 30 सेकंड झाले. काय पब्लिक जाऊन दे. पब्लिक तुमचा वाला आता गंगापूरमध्ये आईच्या घरी, बघू शकता. आई आई आजारी आहे, आई कराय असं कर ना. हा हे बघ आपली दुसरी आई कॉमेडी आई आहे बरं का हिला.
हा, लय कॉमेडी आहे बरं का.
हा आणि भिकारी आहे, पोटावरती पडलेल्या पोरी या, त्या पोटावरतीच पडलेल्या कुठं नाही तिथे नाही तिथे खायलाच बघता नाही का.
हा.
अब आपल्या पियुष भाईला फक्त पबजी आहे. काय पियुष ब्लॉकमध्ये कंट्रोल. आता घरी जातो मी, मग बघू काय विषय काय नाही. पब्लिक पियुषची बहीण बघा, तुमचा भाऊ आलाय लिफ्ट मध्ये. काय एकदम विषय हार्ड आहे बघा हे. फर्स्ट टाइम लिफ्ट मध्ये बसताय हे. हे बघा हे.
हा, फर्स्ट टाइम ये ना मग काय सांगू राहिला.
यांनी कधी आयुष्यात लिफ्ट मध्ये बसले नाही. हा पियुष, काय सांगू पब्लिक, तुम्ही राहून जाते, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. हॅलो पब्लिक, तर तुमचा भाऊ आहे ना आता चाललाय शेती शेतीमध्ये. कसं आहे त्या जंगलामध्ये पाय पाय फिरतो. तुमचा भाऊचा विषय झाड आहे पियुष भाई सोबत. काय लाईक ऑनली चला ब्लॉकमध्ये कंटिन्यू. आता तुमचा भाऊ घरी चाललाय काय नाशिक रोडला चाललाय. चला तर मग ब्लॉकमध्ये कंटिन्यू राहा. चलो, बस पकडली तुमच्या भावाने का बस. चला लवकर, नाशिक रोड आहे, चला लवकर, चल लवकर बस ना गाडीत. तर नाशिक रोड पकडली तुमच्या भावाने काय लय विषय हाड तुमच्या भावाचा. हा चल लवकर, नाशिक रोड आहे, नाशिक रोड आहे, बस पकडून ठेवली तुमच्या भावाने काय. हॅलो पब्लिक, तुमचा वाला आहे आणि भाजी दुकानावरती आता नाही का घरी ना जाता आहे माझ्या दुकानावरती आलोय. फुल गाणे बिणे चालू नाही का एकदम पटेल मध्ये फुल काम करता करता काम काय भाई विषय आडे.
आई, हे भगवान तेरी लीला अपरंपार है.
पब्लिक, तुमचा वाला जुने भाईच्या दुकानामध्ये. वाजले किती? 10 वाजले. 10 वाजता तुमचा जुने भाईच्या दुकानामध्ये आलाय. जुने भाई और इसके भाई देखो बाल काट रहे क्या? जुने भाई करो ना, इसके भाई कर. अरे आई कर भाई, शर्मा रहे क्या तुमको पब्लिक? देखो नहीं, कटिंग का विषय चालू क्या एकदम फाइनल.
वो भी आहे कर रहा है.
ओ आई कर रे. देखो आपला छोटी छोटी गैंग के मैंने टकला केलं इसका. बाय बाय कर. हाँ भाई का मैंने टकला केलं क्या पब्लिक? ब्लॉग मध्ये करणार पब्लिक. आता घरी जाऊ, मस्त जेवण करू, मग भेटू तुम्हाला. बाय. हॅलो पब्लिक, तर तुमचा आता झोपलाय ते भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.